नमस्कार. राज्यामध्ये जर बघितलं तर जे आपण या ठिकाणी कांद्याचे मार्केट सध्या आपण बघणार आहोत. शिरूरमध्ये बघा, कमीत कमी 300, सरासरी 1250, तर जास्तीत जास्त 1750 रुपये मार्केट जे आहे शिरूर या बाजार समितीत पाहायला मिळत आहे. 806 क्विंटलची आवक जे आहे या ठिकाणी पाहायला मिळत आहे. मुंबईमध्ये जवळपास 7000 क्विंटलची आवक पाहायला मिळत आहे. कमीत कमी 1100, जास्तीत जास्त 1800 रुपये, तर सरासरी 1450 रुपये मार्केट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर चंद्रपूर गांजोडामध्ये कमीत कमी 1600, सरासरी 1850, तर जास्तीत जास्त 2000 रुपये प्रति क्विंटल मार्केटच्या बाजारावर जे आहे चंद्रपूर गांजोडमध्ये पाहायला मिळत आहे. 218 क्विंटलची आवक जी आहे चंद्रपूर गांजोड या बाजार समितीत पाहायला मिळत आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये कमीत कमी 350, सरासरी 950, तर जास्तीत जास्त 1550 रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. यानंतर अकोल्यामध्ये कमीत कमी 600, सरासरी 1300, जास्तीत जास्त 1700 रुपयापर्यंत मार्केट या ठिकाणी अकोलामध्ये पाहायला मिळत आहे. 235 क्विंटलची आवक जी आहे अकोलामध्ये पाहायला मिळत आहे. हे होते कांद्याचे बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद व्हिडिओ बघितल्या.